नमस्कार मंडळी, आज आपण माजलगाव मतदारसंघातील आमदार साहेब प्रकाशदादा सोळंके यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते प्रकाशदादा सोळंके साहेब. अ, दादा, धारूर नगर परिषदे संदर्भात आज जी आढावा बैठक झाली त्यात निर्णय काय झालेला आहे का?
नाही, ही कार्यकर्त्यांची बैठक होती. निव जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका आणि नगर परिषद याच्या निवडणुका पुढच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये होणार आहेत, दोन तीन महिन्याच्या. तर त्या संदर्भात कार्यकर्त्यांना <clears throat> एकत्रित आणणं आणि त्यांना पक्षाची भूमिका समजावून सांगणं आणि त्याचप्रमाणे आज अनेक मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला. त्यामध्ये निर्णय काही बैठकीत होत नसतो, निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होत असतात, परंतु सगळ्या जे काही आमच्या प पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि जे इच्छुक आहेत निवडणूक लढवायला, मग ते नगरपालिकेचे असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचे असेल, त्या इच्छुकांचे फॉर्म गोळा करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. पुढच्या दोन चार दिवसात ते फॉर्म गोळा होतील. म्हणजे जे जे इच्छुक आहेत त्यांना कुठंतरी आपली इच्छा व्यक्त करण्यासाठी ते माध्यम मिळणार आहे. आणि मग जे इच्छुक असतील त्यांच्यामधून आम्ही सगळे वरिष्ठ पातळीवर नेते बसून मग ते राजाभाऊ मुंडे असतील, रमेशराव आडसकर असतील, आमच्या पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्याशी विचारविनिमय करून आम्ही निर्णय घेणार आहोत.
अ, तसंच दादा, आज भाजपमधून प्रवेश केलेले बालासाहेब जाधव हे मोठ्या संख्येने आपल्या कार्यकर्त्यासोबत प्रवेश केला आहे. तर या प्रवेशामागचं जे त्यांचं जे नेतृत्व आहे, गावातील त्यांचं कार्य म्हणा, पक्षाला कुठं ना कुठं पाठबळ मिळणार आहे का?
फार मोठं पाठबळ मिळणार आहे, कारण की बालासाहेब जाधव असतील किंवा इतरही नगरसेवक आहेत, म्हणजे
आवेज
आपले ग ग गफारभाई आहेत, आवेजभाई आहेत, नंतर ते सोपा चोखा, हे सगळेजण आज प्रवेश केला आहे त्यांनी, त्यांच्या सर्व समर्थकासह प्रवेश केलेला आहे.
चोकर
त्याचप्रमाणे प्रभाकरराव चव्हाण यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळं काँग्रेसमधून आणि भारतीय जनता पक्षातून आमच्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात आवक आज झालेली आहे आणि त्याचा निश्चितपणानं मोठं पाठबळ नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळेल, याच्याबद्दल काही शंका घ्यायचं कारण नाही.
तसेच भाजपाचं जे इथं स्थानिक नेतृत्व आहे त्या नेतृत्वावरती लोकांचा भरोसा राहिला नाही, त्यामुळे आपल्या पक्षाकडं लोकांची वाटचाल होत आहे का?
हे पहा, आता हे माग दोन हजार चौदामध्ये अजितदादा पवार यांनी या शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी एकोणीस कोटी रुपयाची योजना मंजूर केली, परंतु दोन हजार चौदा ते पंचवीस त्या योजना काही पूर्णत्वाला नि गेली नाही आणि म्हणून आम्ही नव्यानं सुधारित पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला आणि पासष्ट कोटी रुपयाची ही योजना मंजूर आहे. आणि त्या म्हणजे आनंदाची गोष्ट अशी आहे की आजच सकाळी जी काही मेन टाकी असते त्या टाकीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे.
आता जी आपली दोन हजार पंचवीसची नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, हे कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपला पक्ष पुढे जाणार आहे?
आम्ही हे पहिलं प्राधान्य आमचं आहे ते या <clears throat> शहरातील नागरिकांना पिण्याचं पाणी रोज मिळालं पाहिजे. या धारूर शहराची पाणीपुरवठ्याची अशी दुरावस्था झाली होती की इथं लोकांना च पाणी विकत घ्यावं लागत होतं. ही वस्तुस्थिती आहे. पहिलं प्राधान्य असेल की पुढच्या तीन महिन्यामध्ये धारूरकरांना दररोज पाणी पुरवठा या योजनेच्या माध्यमातून करणे हे पहिलं प्राधान्य. त्याचबरोबर धारूर शहरातल्या रस्त्याच्या बाबतीतसुद्धा फार मोठा बॅकलॉग राहिलेला आहे. त्यामुळं या शहरातले जे सर्व डी पी रस्ते आहेत टाऊन प्लॅनिंगचे ते परत चांगल्या पद्धतीनं सिमेंटचे व्हावेत, कडेने नाल्या व्हाव्यात, या दृष्टिकोनातून सुद्धा नगरोत्थान योजनेमार्फत जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. त्या प्रस्तावाला मान्यता घेणं आणि ती कामं पूर्ण करणं ज्या दृष्टिकोनातून या शहराच्या कायापालट व्हायला निश्चितपणानं या दोन योजना आपण जर व्यवस्थित राबवल्या तर या दळणवळणासाठी चांगले रस्ते आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा हे दोन प्राधान्यानं आमचे लक्ष आहे. त्याचबरोबर मग लोकांच्यासाठी गार्डन करणं, लोकांच्या मागासवर्गीयासाठी जवळजवळ दोन कोटी रुपये देऊन आपण एक मोठं बौद्धविहार या ठिकाणी बांधतो आहे, त्याच्याही कामाला आता लवकरच सुरुवात होईल. म्हणजे अशा पद्धतीनं जे जे गरजेचं आहे, मग माजी सैनिकांनासुद्धा या ठिकाणी एक भवन देण्याबाबत आम्ही प्रस्ताव डी पी डी सीमधून दिलेला आहे. इतरही अनेक असे प्रस्ताव आहेत की जे प्रस्ताव या शहराच्या वैभवामध्ये भर घालणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून लोकांना सुविधा मिळणार आहेत.
धन्यवाद दादा. तसेच आपण आता पाहिलं आहे की माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते प्रकाशदादा सोळंके यांना धारूर नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती गटाबद्दल जे आपली बैठक झाली ते कार्यकर्ता बैठकीबद्दल व्यवस्थित चर्चा केलेली आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा.